राहता शहरातील संभाजी चौकात खासदार सदाशिव लोखंडे, माजी नगरसेविका नीलम सोळंकी, सामाजिक कार्यकर्ते दीपक सोळंकी यांच्या हस्ते वीर एकलव्य जयंती साजरी करण्यात आली. वीर एकलव्य जयंतीच्या निमित्ताने खासदार सदाशिव लोखंडे यांचा फटाके फोडून स्वागत करण्यात आले. तसेच शाल देऊन सत्कार देखील करण्यात आला असून आमच्या विनंतीला मान देऊन खासदारांनी वीर एकलव्य जयंतीला भेट दिली असे बोलून त्यांचे आभार मानले. यावेळी पोपट निकम, पूनम बर्डे, सुभाष शेख, प्रकाश निकम, शकुंतला माळी, पुष्पा निकम यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
या एकलव्य जयंतीनिमित्त सर्व आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. राहता तालुक्यामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते आज त्यामध्ये सामील होतात आणि खास करून नगरसेविका ताई आहेत, महिला दिनानिमित्त त्यांचं देखील महिलांचे स्वागत करतो. आपण आता शिर्डीला महिला दिनानिमित्त सोलर कोल्ड स्टोरेज दिले, आपल्या राहत्यामध्ये दिलेले आहेत, परंतु नाविन्यपूर्ण योजनेमध्ये आपण 22 कोल्ड स्टोरेज ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात देताना राहता तालुक्याचं लवकरात लवकर ह्या ठिकाणी महिला बचत गटाला देण्यात येईल. एकलव्य जयंतीनिमित्त सर्वांना राहता तालुक्यातील सर्व समाजाला आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम मी महिला दिनानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे एकलव्य जयंती निमित्त सर्व बांधवांना एकलव्य जयंतीच्या शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब इथे येऊन त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन इथे येऊन त्यांनी एकलव्य जयंती साजरी केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
News17साठी अजय जाधव, राहता.